वटपौर्णिमा, ज्याला वटसावित्री व्रत देखील म्हणतात, ही महाराष्ट्रातील आणि इतर काही राज्यांमध्ये विवाहित महिलांद्वारे पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी केलेली एक धार्मिक परंपरा आहे. या व्रताची कथा सत्यवान आणि सावित्री यांच्या जीवन प्रसंगावर आधारित आहे, जेथे सावित्रीने यमदेवाकडे सत्यवानाचे प्राण परत मिळवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची कथा आहे. सावित्री शाल्व देशाच्या राजाची मुलगी होती. तिने सत्यवान नावाच्या एका राजासोबत विवाह केला. सावित्रीच्या पतीचे आयुष्य केवळ 12 वर्षे आहे हे यमदेवाने तिला सांगितले. तरीही सावित्रीने आपल्या पती सत्यवानाची साथ दिली. जेव्हा जेव्हा सत्यवानाचे प्राण यमदेवाने घेतले तेव्हा तेव्हा सावित्रीने यमदेवाकडे प्रार्थना केली आणि सत्यवानाचे प्राण परत मिळवले. या कथेचा अर्थ असा आहे की पत्नीने आपल्या पतीवर प्रेम आणि निष्ठा ठेवली पाहिजे आणि पतीसाठी काहीही करायला तयार असावी. वटपौर्णिमेचे व्रत केल्यास महिलांना अखंड सौभाग्याचे वरदान मिळते असे मानले जाते.